नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओ मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत संवाद लेखन. आजचा संवाद ग्राहक मुलगा आणि दुकानदार यांच्यामधील आहे. चला तर मग पाहूया ग्राहक मुलगा आणि दुकानदार यांच्यामधील संवाद. ग्राहक मुलगा, नमस्कार काका. दुकानदार, नमस्कार बेटा, काय पाहिजे तुला? ग्राहक मुलगा, काका, मला एक किलो साखर हवी. दुकानदार, ही घे एक किलो साखर. ग्राहक मुलगा, काका, तुम्ही साखर वजन न करताच दिली, ती वजनाला बरोबर आहे ना? दुकानदार, बाळा, आम्ही एक किलो साखर अगोदरच बांधून ठेवतो. आणखीन काय पाहिजे का बाळा? ग्राहक मुलगा, होय काका, एक किलो बटाटे हवे आहे. दुकानदार, थांब हा, एक किलो बटाटे मोजावे लागतील. हा, हे घे एक किलो बटाटे. अजून काही हवं आहे का बेटा? ग्राहक मुलगा, नको काका. बघा आता एकूण किती रुपये झाले सांगा. दुकानदार, साखरेचे चाळीस रुपये आणि बटाट्याचे वीस रुपये, एकूण साठ रुपये झाले. ग्राहक मुलगा, हे घ्या काका शंभर रुपये आणि मला चाळीस रुपये परत करा. दुकानदार, अरे वा, गणित चांगलं दिसतं तुझं. हे घे तुझे चाळीस रुपये. ग्राहक मुलगा, द्या. धन्यवाद काका. असेच संवाद लेखन, सोपे शालेय बोधकथा, भाषणे, निबंध व विविध शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे के एम व्हिडिओ सबस्क्राईब करा. आणि हो, संवाद आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.